नगर परिषद सोनपेठ येथून सेवानिवृत्त झालेले मधुकर दिवाण यांना पाथरी नगर परिषदमध्ये कंत्राटी पदावर नियुक्त करण्यात आली आहे. ही नियुक्ती राजकीय प्रभावातून झाली असल्याने मधुकर दिवाण हे पाथरी नगर परिषदमध्ये मनमानी कारभार करत आहेत. मुख्य अधिकारी किंवा कार्यालयीन अधीक्षक यांना कोणतीही पूर्वसूचना न देता परस्पर प्रशासकीय कामे करत आहेत. शहरात बनावट व बोगस पीटीआर तयार करून राजकीय पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना सोबत घेऊन हेतू पुरस्कार वाटप करीत आहेत. त्यामुळे पाथरी नगरपालिकेचा बट्ट्याबोळ झाला आहे. सदरील मधुकर दिवाण यांना कसल्याही प्रकारची मुदतवाढ होऊ नये. तसेच पाथरी शहरामध्ये सध्या गब्बर राज सुरू आहे आणि त्यांचा शहरावर चांगलाच दुष्परिणाम होणार आहे. त्यामुळे जिल्हा प्रशासनाने वेळीच निर्णय घ्यावा, अन्यथा पाथरी शहरामध्ये तीव्र आंदोलन उभारण्याचा इशारा देण्यात आला आहे.
घोषित नेता आहे, स्वतःला अल्पसंख्याक विभागाचा कोणता तरी प्रदेशाध्यक्ष आहे, सईद खान नाव. तर ते स्वतःला मोठा विकास पुरुष म्हणून घ्यायला मागच्या कित्येक वर्षापासून काही विकास कामं आणले. त्या कामाचा जर आपण दर्जा बघायला गेलो तर अतिशय निकृष्ट दर्जाचं काम या ठिकाणी शिंदे गटाच्या त्या नेत्यानं केलं आहे. कोणत्या एजन्सीमार्फत ते काम केलं हे तुम्हाला माहीत होईल, पण ज्या पद्धतीनं पाथरी शहराचा विकास व्हायला पाहिजे होता, जो विकास त्यांनी करायला पाहिजे होता तो विकास केला नाही. दोन चे कामं होते ते सी सी रोडचे कामं आज आपण पाहता, ते सी सी रोडचे कामं शिक्षक कॉलनी असेल, माळेवाडा असेल, आदर्शनगर, गौतमनगर ठिकाणी सी सी रोडचे कामं झाले. ज्या ठिकाणी अत्यंत कमी प्रमाणात रहदारी आहे अशा ठिकाणीसुद्धा ते रस्ते उखळायचे कामं सुरू झाले. आणि रस्त्याचं काम एवढं निकृष्ट केलेलं आहे त्यानं की त्या आजूबाजूच्या लोकांना दम्याचा त्रास व्हायला लागला आणि दम्याच्या त्रासामुळं बरेच लोक कंटाळले त्याला. आणि तुम्हाला याच्यापेक्षा हे मस्त आहे किंवा ज्या आडून एखादा कर्मचारी, भ्रष्ट कर्मचारी तुम्ही नगरपालिकेत नगरपालिकेत करताय, शासनाचा निर्णय असा सरळ आहे, याच्यामध्ये दिलेला आहे शासनाचा निर्णय, शासनाचा निर्णय पण आहे. त्याच्यामध्ये जे भोगवाटदार आहेत दलित वस्तीमध्ये, आमच्या इंदिरानगरसारख्या ठिकाणी, गौतमनगरसारख्या ठिकाणी जे भोगवाटदार आहेत, जमिनी समजा गायरानधारक आहेत, त्या जमिनीमध्ये सरळ उल्लेख आहे की दलित, ओबीसी आणि एस टीच्या लोकांना मोफत मोफत करून द्यायचे आहे त्यांच्या जागा. तर त्या ठिकाणी काय केलं त्यांनी, मोफत रेग्युलर जागा न करता पाच हजार दोनशेची पावती फाडून त्या ठिकाणी ते नियमबाह्य वसुली करून ते लोकांना गंडवायचं काम करायला.
राहुल धवाळे, janshakti, Parbhani.